हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी घरातच उपलब्ध साहित्यात चविष्ट अशी व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला बिर्याणीसाठी तांदूळ उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी त्यामध्ये एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, चार मिरी, चार लवंग, अर्ध चक्री फूल, दोन छोटे दालचिनीचे तुकडे आणि दोन तेजपत्ता घालून घ्यायचा. यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून पंधरा ते वीस मिनिटे पाण्यात ठेवलेला होता. पाण्याला खळखळून उकळी आली की तांदूळ पाण्यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचा. बिर्याणीसाठीचा जुना बासमती तांदूळ घेतला आहे. जुनाच घ्यायचा म्हणजे भात सुटसुटीत आणि मोकळा होतो. इथे आपला भात जो आहे शिजलेला आहे आणि तो व्यवस्थित निथळून घेतलेला आहे. आता बिर्याणीसाठीची तयारी करायला सुरुवात करूयात. कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये राई जिरं घालायचं. एक मोठा बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कांदा गुलाबी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की हिरवी मिरची, आलं, लसणाचं वाटण घालायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. ते आपल्याला सगळे यामध्ये घालून घ्यायचे. थोडीशी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एक मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतल्यानंतरच कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा म्हणजे अर्धा चमचा एव्हरेस्टचा शाही गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि हळद घेतलेली आहे, थोडासा हिंग. व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा आहे, चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. नंतरच त्यामध्ये एक मोठा कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट होईपर्यंत टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि टोमॅटो सॉफ्ट झाला आहे. यामध्ये एक चमचा आंबट गोड दही घालून घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
आता यामध्ये कट केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे. भाज्यांमध्ये मी गाजर, फ्लावर, शिमला, बटाटा, कोबी अशा भाज्या घेतलेल्या आहेत. घरात ज्या होत्या त्या भाज्या मी इथे घेतल्या. तुम्ही यामध्ये वाटाणा, फरसबी तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे, चांगल्या परतून घ्यायच्या. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. भात शिजवताना सुद्धा मीठ घातलं आहे, त्यामुळे अंदाजानुसार घालायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे. मंद गॅसवर भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे खूप नाही शिजवायच्या, थोडीशी कसर ठेवायची आहे. पुन्हा एकदा या भाज्या खालीवर करून यावर झाकण ठेवायचं, म्हणजे सगळ्या भाज्या एकसारख्या वाफवल्या जातात. आता इथे आपल्या भाज्या थोड्याफार प्रमाणात शिजत आलेल्या आहे. पूर्ण शिजवायच्या नाही, थोडीशी कसर ठेवायची आहे, कारण आपण पुन्हा सुद्धा या भाज्या वाफवून घेणार आहोत. गॅस बंद करायचा आहे. या भाज्या पुन्हा चांगल्या मिक्स करून अर्धी भाजी बाजूला काढून घ्यायची आणि बाकीची भाजी कढईतच पसरून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे कडेने आणि वाफवलेला अर्धा भात यावर व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता भात इथे एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अजिबात हातांना चिटकत नाही. भात शिजवताना सुद्धा थोडीशी कसर ठेवायची, पण खूप कच्चा पण ठेवायचा नाही. भात व्यवस्थित पसरून झालेला आहे आणि आता यावर उरलेली अर्धी भाजी घालून घ्यायची आहे, व्यवस्थित पसरून घ्यायची. मी इथे भरपूर प्रमाणात भाज्यांचा वापर केलेला आहे. भाजी व्यवस्थित घालून घ्यायची आहे. नंतर त्यावर तळलेला थोडासा कांदा घालून घ्यायचा आहे. मी कांदा अगोदरच थोडासा तळून घेतलेला होता. आता तो कांदा घालून घ्यायचा आणि थोडीशी पुदिन्याची पानं घालायची आहे आणि उरलेल्या भाताचा लेअर देऊन घ्यायचा. पुन्हा त्यावर पुदिना, कोथिंबीर आणि तळलेला कांदा व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. तळलेले काजूसुद्धा यावर घालून घ्यायचे आहे. काजूच्या पाकळ्या करून मी त्या व्यवस्थितपणे गुलाबी रंगावर तळून घेतलेल्या आहेत, एकदम कुरकुरीत अशा. सर्व भातावर व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. एकदम शाही बिर्याणी होणार आहे. यामध्ये कडेने मोठे दोन ते तीन चमचे शिजवलेल्या भाताचे पाणी सोडायचे आहे. यामध्ये मसाल्यांचे सगळे फ्लेवर उतरलेले असतात. बिर्याणीला अजून छान चव येते. साजूक तूपसुद्धा थोडंसं घालून घ्यायचं आहे.
तवा चांगला गरम करून घ्यायचा. गॅस एकदम स्लो बारीक करायचा आहे. कढईला घट्ट झाकण लावायचं आणि वीस मिनिटे तरी बिर्याणी होण्यासाठी द्यायची आहे. वीस ते पंचवीस मिनिटे. वीस ते पंचवीस मिनिटे झालेली आहेत. गॅस बंद करायचा. बिर्याणी अगदी व्यवस्थित झालेली आहे आणि खाली अजिबात लागलेली नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा झाकण ठेवून दहा मिनिटे ही बिर्याणी अशीच ठेवायची आहे, कारण तवासुद्धा गरम आहे. आतल्या आत छान मऊसूत असा भात आपला शिजला जातो, खाताना कोरडा वाटत नाही. आता आपली इथे बिर्याणी पूर्णपणे तयार झालेली आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर आपण दहा मिनिटे तशीच ती गरम तव्यावर झाकून ठेवलेली होती. तुम्ही बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत ही बिर्याणी झालेली आहे. शिवाय मऊसूत झाली. बिर्याणीमध्ये कोणताही कलर वगैरे वापरलेला नाही. तुम्ही हवं तर केशराचा वापर यामध्ये करू शकता. ही बिर्याणी खाताना अजिबात कोरडी वाटली नाही. सर्व भाज्यांचा आणि मसाल्याचा स्वाद परफेक्ट यामध्ये उतरलेला होता. चवीला अतिशय छान झालेली होती आणि दिसायलासुद्धा चमचमीत छान दिसत होती. तुम्हाला माझी आजची ही व्हेज बिर्याणीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचीच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.